अखिल कुणबी समाज मंडळ ब्रह्मपुरीच्या वतीनं कुणबी समाज मंडळ सभागृहाच्या प्रस्तावित जागेवर भव्य वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून या मेळाव्यात मोठ्या संख्येनं उत्सुक अखिल कुणबी समाजाच्या वधूवर आणि त्यांचे नातेवाईक यांनी सहभागी होण्याचं आवाहन आयोजक अखिल कुणबी समाज मंडळ ब्रह्मपुरीच्या वतीनं करण्यात आलं आहे. 27 जानेवारीला होणाऱ्या या भव्य दिव्य अखिल कुणबी मेळाव्याच्या जय्यत तयारीला आता सुरुवात झाली आहे. समाज बांधवांना एका व्यासपीठाखाली आणून त्यांचा जोडीदार शोधण्याचा मार्ग सोयीस्कर व्हावा आणि समाज एकत्रित यावा या उदात्त हेतूनं अखिल कुणबी समाज मंडळ ब्रह्मपुरीच्या पुढाकारातून या मागील वर्षीपेक्षा मोठ्या स्वरूपात वडसा रोडवरील अखिल कुणबी समाज मंडळ सभागृहाच्या प्रस्तावित जागेवर रविवारी अखिल कुणबी वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलंय. सोबतच कुणबी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि समाजातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, नागपूर जिल्ह्यातले माजी मंत्री, खासदार, आमदार, अनेक ज्येष्ठ नेते आणि मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत.
आज आम्ही 27 तारखेला 27 जानेवारीला होऊ घातलेला अखिल कुणबी समाज मंडळ ब्रह्मपुरीच्या वतीनं वधूवर परिचय मेळावा, विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि समाजातील जे प्रतिष्ठित ज्यांनी नाव लौकिक केला अशा सर्व व्यक्तींचा, आपल्या समाजात ज्यांनी नाव मोठं केलं अशा सर्व व्यक्तींचा या अखिल कुणबी समाज मंडळातर्फे येत्या 27 तारखेला इथे सत्कार होणार आहे. मी अखिल कुणबी समाज मंडळाचा उपाध्यक्ष म्हणून आज आम्ही इथे ज्या जागेवर आम्ही उभे आहोत या ठिकाणी अखिल कुणबी समाज मंडळानं 1 एकर जागा इथं खरेदी केलेली आहे आणि याच स्वतःच्या जागेवर कुणबी समाजाने खरेदी केलेल्या जागेवर या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आज इथे आम्ही सर्व आमच्या मंडळाचे पदाधिकारी, विविध समित्या, आपण या कार्यक्रमाकरता 17 समित्या स्थापन केलेल्या आहेत. या 17ही समितीचे लोक, विविध समित्यांचे लोक आज बैठका घेणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात ब्रह्मपुरी तालुका येथील बहुसंख्य कुणबी समाज इथे उपस्थित होणार आहे. या कार्यक्रमाकरता आम्ही बाहेरून ज्या आमच्या कुणबी समाजाचे विविध पक्षामध्ये काम करणारे जे नेता मंडळी आहेत विदर्भामधून सर्वांना आम्ही इथं आमंत्रित सुद्धा केलाय. कारण कुणबी समाज म्हटलं की प्रत्येक पक्षामध्ये विविध कामामध्ये असलेले लोक एकत्र येऊन हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. विविध क्षेत्रामध्ये, विविध तालुक्यामध्ये, जिल्ह्यांमध्ये एका समाजाचा कार्यक्रम केला जातो, परंतु ब्रह्मपुरी असा शहर आहे, असा तालुका आहे ज्याच्यामध्ये संपूर्ण पोट जाती एकत्र आणून अखिल कुणबी समाज हा एकत्र करून या कार्यक्रमाचं, या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आमचा संपूर्ण ब्रम्हपुरी तालुका, चंद्रपूर जिल्हा आणि इतर आजूबाजूचे सर्व तालुके, गडचिरोली जिल्ह्यामधून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये कुणबी समाज हा एकत्र येणार आहे. याकरता संपूर्ण जय्यत तयारी या ठिकाणी होऊ घातलेली आहे, होत आहे. आपल्या प्रत्येकाला आमची विनंती राहील, अखिल कुणबी समाज मंडळ तालुका ब्रह्मपुरीच्या वतीनं मी उपाध्यक्ष म्हणून प्रमोद चिमुरकर सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण या मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येनं कुणबी समाजाचा सहभाग दाखवण्याकरता आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती करतो.
Vinod Donadkar, Star Maharashtra News, Bramhapuri. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.